नमस्कार, मी Rahul Kulkarni. केंद्रीय गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे क्रमांक 2चे राष्ट्रीय पातळीवरचे नेते, क्रमांक 1ला अर्थातच देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आहेत, त्यांनी मुंबईमध्ये केलेलं वक्तव्य चर्चेत आहे. ते म्हणाले की भारतीय जनता पार्टीला कोणत्याच कुबड्याचा आधार घ्यावा लागणार नाही, असं तुम्ही काम करा. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भरभरून तुम्ही मतदान घ्या आणि भाजप नंबर 1चा पक्ष बनेल असं तुम्ही पहा. अर्थात स्वबळाची त्यांची ही भाषा ही काही ह्या आधीची नव्हती असं नाही आहे. जेव्हा विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की 2029ला महाराष्ट्रामध्ये पूर्ण स्वबळावरती भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बसेल हे तुम्ही बघा. आणि म्हणून जरी श्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आमचे दोन मित्रपक्ष म्हणजे कुबड्या नाही आहेत, तरीसुद्धा अमित शहा यांच्या बोलण्याचा अर्थ हा ह्या दोन पक्षाच्या कडेच असावा असं दिसतं आहे. अर्थात सत्तेत आत्ता तीनही पक्ष एकत्रित असल्यामुळं लगोलग अशा दृष्टीनं याचं विवेचन भाजप अंतर्गत तर होणार नाही, पण वाटचाल तशीच आहे. पुढं अमित शहा असं म्हणाले की विरोधकांना एवढं संपवा की त्यांना दुर्बिणीतनं शोधावं लागेल. याचा सरळ अर्थ असा आहे की विरोधी पक्षांना आज असं दिसतंय महाराष्ट्रामध्ये धोरण की साम दाम दंडभेद जे काही असेल ते, पण जे जे कोणी भारतीय जनता पार्टीत येतील ते आपले, जे येणार नाहीत त्यांच्या विरोधामध्ये ऑल आउट मिशन आणि त्याच्यातनं विरोधक संपवण्याचं धोरण हे दिसतंच आहे. अर्थात उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं 2019 साली भारतीय जनता पार्टीचे हात सोडून एक नवा घर उभा केला तेव्हा त्यांनी सुद्धा फार दीर्घकाळाचा विचार केला होता असं वाटत नाही. कारण एक तर त्यांची स्वतःची वोट बँक म्हणून भारतीय जनता पार्टी त्यांना त्रास देत होती, त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात आणलं जात होतं वगैरे वगैरे. परंतु ते मान्य करून सुद्धा स्वतःची एक वोट बँक कोणत्याही राजकीय पक्षाला लागते, तशी वोट बँक त्यांची भारतीय जनता पार्टी बरोबरच होती. आजही लोक बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राटच म्हणतात. त्यामुळं आपलं एक हिंदुत्व आहे, ते सॉफ्ट आहे वगैरे असं कितीही जरी म्हटलं तरी उद्धव ठाकरे यांनी नवीन मतपेढी तयार न करता ते नवीन घरामध्ये गेले. त्यामुळं त्यांच्या पक्षात जे काही झालं, हे सत्तेत 2.5 वर्ष ते राहिले हे ठीक आहे, त्याच्यामध्ये कोरोनाचा काळही होता, पण त्यानंतर भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं त्यांचा पक्ष फोडला आणि ज्या महाशक्तीचा उल्लेख एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटीला केला होता, ते पाहता ह्या कॉन्टेक्स्टमध्ये विरोधी पक्षाचं बळ हे हळूहळू कमी झालंच होतं. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर तर शरद पवार यांच्यासारखा टॉलेस्ट नेता असून सुद्धा शरद पवार गटांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं काहीही अस्तित्व महाराष्ट्रामध्ये राहील की नाही असा प्रश्न पडेल अशी स्थिती येणार आहे. काही लोक, श्री रोहित पवार असतील, काही असे लोक आहेत की जे विरोधी पक्षाची भूमिका बजावत राहतील, पण ज्याला एक स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणतो तसा आज तरी महाराष्ट्रात संख्याबळाच्या आधारावरती नाही आहे. रस्त्यावरती कदाचित ते भूमिका मांडतील, पण म्हणूनच विरोधी पक्षाला दुर्बिणीतनं शोधा हे जे अमित शहा म्हणाले ते शब्दशः खरं करून दाखवण्याची ताकद ह्या सत्ताधारी आत्ताच्या तीन घटक पक्षामध्ये आहे. कारण त्यांच्याकडे निवडणूक जिंकण्यासाठीचं कौशल्य, पैसा, यंत्रणा, शासकीय यंत्रणा अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे अमित शहा यांच्या या वक्तव्याचा दोन पातळीवरती विचार करत असताना मला त्याचे दोन भाग दिसतात. एक, आत्ताच्या टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, कारण अमित शहा यांनी अनेक वेळेला 400 पारचा नारा दिला. काही विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या, फॉर that matter पश्चिम बंगालचं आपण उदाहरण घेऊ, ज्या ठिकाणी त्यांना बहुमताचा आकडा हवा होता त्याच्यापेक्षा कित्येक मोठं उद्दिष्ट ते आपल्या कार्यकर्त्यांना देत असतात आणि नंतर ते म्हणतात सुद्धा की कार्यकर्त्यांना मानसिकदृष्ट्या तयार करण्यासाठी अशी वक्तव्य करणं गरजेचं असतं. आणि हे तुम्ही मान्य करा किंवा न करा, तुमचा भारतीय जनता पार्टीवरती लोभ असो किंवा राग असो, पण भारतीय जनता पार्टी ही 24 तास राजकारण करणारा पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या पहिल्या फळीमधले नेते 24 तास तुम्हाला राजकारणाचा विचार करताना, डावाला प्रतिडाव करताना आणि त्या दिशेनं वागताना दिसतात. आणि म्हणून जेव्हा अमित शहा असं म्हणाले तेव्हा पहिल्या टप्प्यात मला असं दिसत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्या टप्प्यामध्ये विरोधी पक्षातले जे तीन घटक आहेत, उद्धव ठाकरे, त्यांच्याबरोबर आलेले श्री राज ठाकरे, काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी, त्यांना दुर्बिणीतनंही तुम्ही औषधालाही शिल्लक ठेवू नका असं त्यांचा भाग आहे. आणि ते तसं करतील असं मला दिसतंय. कारण मुंबई महानगरपालिका जर एकदा त्यांच्या ताब्यात आली तर मग महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षासाठी जे एक मोठं आर्थिक स्रोत आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं मुंबई महानगरपालिका चालली आहे, मराठी माणसाचा तिथून जवळपास काही प्रमाणामध्ये निश्चित उच्चाटन झालं, दादर त्या भागातनं मराठी मनुष्य बाहेर पडला आणि त्यावेळेला ज्यांनी अजिबात त्याकडे लक्ष दिलं नाही त्या शिवसेनेसाठी आत्ताचं हे अस्तित्वाचं रणांगण आहे. आणि त्या रणांगणातली शेवटची लढाई भाजपनं जिंकली की मग उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला उभारी घेताना खूप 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 अडचणीचा सामना करावा लागेल. आणि जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्रित आल्यानंतर सुद्धा भाजपला त्यांना रोखण्यात अपयश आलं तर महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हे विरोधी पक्ष नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेसची अजित पवार गटाची शाखा आणि शिवसेनेचा पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे हेच त्यांच्यासमोरचे विरोधक असतील. आणि आता तो संघर्ष तीव्र होणार नसला तरी भविष्यात ज्याचा त्यांनी आता कुबड्या म्हणून उल्लेख केलाय त्या कुबड्या हटवण्याच्या दिशेनं त्यांची वाटचाल निश्चितपणे सुरू झालेली आहे, होते आहे आणि ते करत राहतील. आणि ज्याच्यात ज्यांना असं वाटतं की हे वावगं आहे, तर ते एकतर अशा नंदनवनात राहतात की त्यांना राजकारणाचं आकलन नाही आहे. कोणताही राजकीय पक्ष हा स्वतः ऑल आउट सत्ता मिळवण्याच्या दिशेनंच प्रवास करत असतो. त्यामुळे अमित शहा यांचा हा दुसऱ्यांदा संदेश आहे आणि तो संदेश फार स्पष्ट आहे आणि तो जसा विरोधी पक्षाला आहे तसाच तो आपल्या मित्र पक्षाला आहे. आता त्याची पहिली चाचणी होईल ते येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये, कारण आजपर्यंत एकनाथ शिंदे यांची जी वाटचाल आहे ती महाशक्तीच्या प्रभावात आहे. ती लोकसभा निवडणुकीत झाली, ती विधानसभा निवडणुकीमध्ये झाली. जर आता MMR region वगळता, आणि मला तर असं वाटतं की MMR रिजनमध्ये सुद्धा भाजपचा प्राधान्यक्रम हा केवळ मुंबई महानगरपालिका आहे. ठाण्यामध्ये सुद्धा त्यांना सत्तेत वाटा हवा आहे, पण तिथे ठाण्यापेक्षा मुंबईत जर भाजपला आपला महापौर करता आला तर ते त्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असेल. तिथं त्यांना एकनाथ शिंदेची गरज आहे. अन्यथा उर्वरित महाराष्ट्रामध्ये, म्हणजे MMR region वगळता उर्वरित महाराष्ट्रामध्ये ना त्यांना अजित पवारांची गरज आहे, ना त्यांना बरोबर घ्यायचं आहे, ना त्यांना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गरज आहे, ना त्यांना बरोबर घ्यायचं आहे. कारण शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतनंच कार्यकर्त्याचं एक मोठं बळ, एक फौज तयार होत असते आणि ती फौज जशी तयार होते तसं पक्ष संघटन वाढत असतं. आणि म्हणून आत्ताच्या निवडणुकीमध्ये ते आपल्या मित्रपक्षाला बरोबर घेणार नाहीत MMR region वगळता, आणि याचं सुतोवाच तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच केलेलं आहे. आणि एकूणच वाटचाल अशी दिसते की ती वाटचाल ही स्वबळाच्या दिशेनं आहे आणि हे त्यांनी एकदा नव्हे दोनदा सांगितलं. अर्थात महाराष्ट्रातली राजकीय स्थिती अशी आहे की अजून तरी 144 ही जी मॅजिक फिगर आहे ती भाजपला स्वबळावरती गाठता आलेली नाही. पण त्यानंतर त्यांनी जे खुबीनं प्रयत्न केलेत, अनेक मराठा नेते ज्यांना आपण काही लोक सरदार म्हणतात ते आपल्या बरोबर घेतलेत, हळूहळू ते पक्षात स्थिरावलेत. मग पुण्यापासून ते पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्रापासून ते मराठवाड्यापर्यंत अनेक ठिकाणी नवीन लिडरशिप त्यांनी उभा केली आणि त्याच्या माध्यमातून पक्ष विस्तार केला. आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये एवढा प्रभाव असून सुद्धा भारतीय जनता पार्टीला मराठवाड्यामध्ये तेवढंच यश मिळाले की ज्या भारतीय जनता पार्टीनं स्वतः सांगितले की आमच्या DNAमध्ये OBC आहे. तर हे असं राजकारण आहे आणि त्या राजकारणाचे पदर उलगडून दाखवणं ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण आम्ही जे सांगतो आहोत ते शब्दशः कसं खरं ठरतं हे तुम्ही अनेक वेळच्या आत्तापर्यंतच्या भागातनं बघितले. त्याचं कारण आहे की आम्ही लोकात आहोत, लोकांशी बोलतो आणि आमचा कुठल्याच राजकीय पक्षाला आणि विचारसरणीला राजकीय पक्ष म्हणून विरोध नाही आहे. ते जे काय करतायत ते आम्ही बारकाईनं बघतो, त्यातले डाव प्रतिडाव समजून घेतो. शरद पवारांनी एक डाव टाकला की त्याला देवेंद्र फडणवीस हे कसा डाव टाकतात, उद्धव ठाकरे त्यांना कसं प्रत्युत्तर देतात, राज ठाकरेंचं काय म्हणणं, हे सगळं महाराष्ट्र बघतोय आणि ते तुम्हाला आवडतंय, याच्यात आम्हाला आनंद आहे. Thank you so much.